नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata Tomato Market चे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata Tomato Market. आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी 7 वाजता असते. वार गुरुवार दिनांक 8 जानेवारी 2026. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्याही शेतकरी बांधवांना Khoriphata Tomato Market चे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. प्रतिजाई टोमॅटो बाजारभाव तर मित्रांनो 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची Khoriphata Tomato Market ची आवक किती होते बघू. Khoriphata Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 7523 कॅरेटची आवक होती मित्रांनो. बदला टोमॅटो कॅरेट भाव ज्यूसचा बदला 50 ते 60 रुपये कॅरेटपर्यंत, तसेच कोरडा बदला 65 ते 70 रुपये कॅरेटपर्यंत ज्यूसचे बाजारभाव मित्रांनो आजचे. तर मित्रांनो आता गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज हलकी हलकी गोल्टी 90 रुपयापासून ते 100 रुपये कॅरेटपर्यंत हलकी गोल्टीचे बाजारभाव होते मित्रांनो आज. तसेच चांगल्या प्रतीची गोल्टी 120 रुपयापासून ते 150 रुपयापर्यंत चांगल्या प्रतीची गोल्टीचे बाजारभाव. तसेच सुपर VIP गोल्टी आज 180 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत विरांग अलंकारची गोल्टीचे बाजारभाव मित्रांनो सुपर VIP आज. तर मित्रांनो आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज कमीत कमी काय लेवल होती व आजची सरासरी लेवल काय होती ते बघू मित्रांनो. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव जे चांगले क्वालिटी नवीन मालाचे बाजारभाव काय होते ते बघू. तसंच VIP tomato विरांग अलंकारचे आज बाजारभाव काय होते ते बघू मित्रांनो. तत्पूर्वी व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो आज Khoriphata Tomato Market मध्ये कमीत कमी बाजारभाव 300 रुपयापासून ते 340 रुपयापर्यंत आज कमीत कमी बाजारभाव होता. हलका मीडियम माल 300 रुपयापासून ते 340 रुपयापर्यंत आज कमीत कमी बाजारभाव. तसेच मित्रांनो आजची Khoriphata Tomato Market ची सरासरी लेवल 351 रुपयापासून ते 391 रुपयापर्यंत आज सरासरी लेवल होती मित्रांनो. 351 रुपयापासून ते 391 रुपयापर्यंत आज सरासरी लेवल होती मित्रांनो Khoriphata Tomato Market ची. तर कालच्या तुलनेत आज मित्रांनो खूपच भावात फरक आहे. 391 रुपयाच्या आतच आज सरासरी लेवल होती. तसेच मित्रांनो आज जास्तीत जास्त बाजारभाव 450 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत जे चांगले क्वालिटी मालाचे बाजार होते मित्रांनो. नवीन माल 450 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजार होता Khoriphata Tomato Market मध्ये 500 रुपयापर्यंत. तसेच VIP टोमॅटोचे बाजारभाव विरांग अलंकारचे आज बाजारभाव 550 रुपयापासून ते 651 रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजार होता मित्रांनो.
तर मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata Tomato Market चे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.